नमस्कार, Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या बातम्यांमध्ये मी रिया पवार आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आषाढी वारीसाठी विठूची पंढरी झाली सज्ज. मुंबई कांदिवली पश्चिम. अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आषाढी वारीसाठी विठूची पंढरी सज्ज झाली आहे. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी दशमीच्या दिवशी संध्याकाळी सर्व पालख्या पंढरपुरात दाखल होतात. चंद्रभागा नदी स्नान करून विठ्ठलाचे दर्शन वारकरी घेऊन प्रदक्षिणा पूर्ण करतात. पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नगर परिषद स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा, नदी किनारी फिरती शौचालय, औषध फवारणी आदी कामे करणार आहे. एस टी महामंडळाने बाहेरगावी जाणारी आणि येणाऱ्या गाड्यांचं नियोजन, वेगवेगळ्या एस टी स्थानकावरून प्रवासाबद्दल माहिती देणे याबाबतीत नियोजन केलं आहे. वारीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वारकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महिला आणि पुरुष पोलीस आणि होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. खेळण्यांची दुकानं, देवाच्या फोटोंची दुकानं, पेढा, चुरमुरे, बत्ताशे, गोड लाह्या, हळदी कुंकू, अष्टगंध, अबीर, टाळ, तुळशीमाळ वगैरेची दुकानं वारीसाठी सज्ज आहे. सर्व दुकानदारांनी आपल्या दुकानात वस्तू खचाखच भरलेल्या दिसत आहेत. एकंदरीत आषाढी यात्रेपूर्वी आमचे प्रतिनिधी भारत कवितके मुंबई कांदिवली यांनी पंढरपूर शहरात फेरफटका मारला असता अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आषाढी वारीसाठी विठूची पंढरी नगरी सज्ज झाल्याचं दिसून आलंय. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.